नमस्कार, आज आपण रिच डॅड पुअर डॅड या पुस्तकाची summary पाहणार आहोत. या पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कियोसाकी आहेत. हे एक अमेरिकन बिझनेसमॅन, ऑथर आहेत. त्यांचा जन्म 8 एप्रिल 1947ला झाला होता. कियोसाकी रिच ग्लोबल LLC आणि रिच डॅड कंपनीचे फाउंडर आहेत. कियोसाकी यांनी आत्तापर्यंत 26पेक्षा जास्त मोटिवेशनल सेल्फ हेल्प बुक्स लिहिली आहेत. त्यात रिच डॅड पुअर डॅड ही मोस्ट पॉप्युलर book आहे. रॉबर्ट कियोसाकी लिखित रिच डॅड पुअर डॅड हे एक प्रभावी आणि प्रेरणादायी पुस्तक आहे, जे आर्थिक शिक्षण आणि संपत्ती निर्माण करण्याच्या मूलभूत तत्वांवर प्रकाश टाकते. या पुस्तकामध्ये त्यांनी आपल्या आयुष्यात दोन प्रकारच्या वडिलांबद्दल सांगितलेलं आहे. एक गरीब वडील, एक श्रीमंत वडील. गरीब वडील म्हणजे लेखकांचे जैविक वडील, जे अत्यंत सुशिक्षित होते पण आर्थिकदृष्ट्या स्थिर नव्हते. श्रीमंत वडील म्हणजे त्यांच्या मित्राचे वडील, जे कमी शिक्षित होते पण अत्यंत यशस्वी उद्योजक होते. या दोन वडिलांच्या विचारसरणीतील फरक लेखक आपल्यासमोर मांडतात. हा फरक त्यांनी काही मुद्द्यांनुसार मांडलेला आहे. पहिला मुद्दा, श्रीमंत आणि गरीब यांच्यातील मानसिकतेचा फरक. गरीब वडील म्हणत, मला हे परवडणार नाही, चांगल्या नोकरीसाठी चांगले शिक्षण घे, धोक्यांपासून दूर राहा, पैसा मिळवण्यासाठी कष्ट कर. त्याऐवजी श्रीमंत वडील म्हणत, हे कसे परवडेल याचा मार्ग शोध, चांगले शिक्षण घ्या, पण आर्थिक शिक्षणही तितकेच महत्त्वाचे आहे. धोका घेण्यास शिका आणि गुंतवणुकीत पैसा वाढवा. तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करेल याची खात्री करा. दुसरा मुद्दा, आर्थिक शिक्षणाची गरज. उदाहरण, सामान्यपणे शाळांमध्ये आम्हाला पैसे कसे कमवायचे हे शिकवले जाते, पण पैसे कसे गुंतवायचे, वाढवायचे आणि टिकवायचे याचे शिक्षण दिले जात नाही. आर्थिक सुशिक्षित असणे म्हणजे पैसा कमवण्याचा आणि गुंतवणुकीचा योग्य मार्ग समजणे. कियोसाकी म्हणतात, पैसा मिळवणे महत्त्वाचे नाही, पैसे कसे हाताळायचे हे महत्त्वाचे आहे. तिसरा मुद्दा, मालमत्ता आणि जबाबदाऱ्या समजून घेणे. गरीब लोक कर्ज घेतात, महागडे वस्तू खरेदी करतात, कर्जाच्या हप्त्यामध्ये अडकतात. त्याऐवजी श्रीमंत लोक संपत्ती निर्माण करणाऱ्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतात. उदाहरणार्थ स्थावर मालमत्ता, शेअर्स, व्यवसाय. उदाहरण म्हणजे एक व्यक्ती महागडी गाडी विकत घेते आणि तिच्या हप्त्यांमध्ये अडकते, तर दुसरी व्यक्ती त्या पैशाने भाड्याने देण्यासारखी मालमत्ता घेते जी उत्पन्न निर्माण करते. श्रीमंत लोक नेहमीच आपली संपत्ती वाढवणाऱ्या मालमत्तांमध्ये गुंतवणूक करतात. चौथा मुद्दा, नोकरदार बनण्यापेक्षा गुंतवणूकदार बना. गरीब लोक चांगली नोकरी शोधतात, पगाराच्या भरोशावर जगतात. श्रीमंत लोक स्वतःचा व्यवसाय उघडतात, गुंतवणुकीतून उत्पन्न निर्माण करतात. उदाहरण, एक सामान्य व्यक्ती 30-40 वर्षे नोकरी करून निवृत्त होते, पण श्रीमंत व्यक्ती 10-15 वर्षातच आर्थिक स्वातंत्र्य मिळवतो. पाचवा मुद्दा, जोखीम घेण्याची आणि संधी शोधण्याची मानसिकता. गरीब लोक सुरक्षिततेचा विचार करतात, श्रीमंत लोक योग्य जोखीम पत्करून संपत्ती निर्माण करतात. उदाहरण म्हणजे जर तुम्ही शेअर्स किंवा मालमत्तेत योग्य गुंतवणूक केली तर भविष्यात त्याची किंमत वाढून मोठा परतावा मिळतो.
सहावा मुद्दा, पैसे तुमच्यासाठी कसे काम करू शकतात? पगारावर अवलंबून न राहता गुंतवणूक करा. जर स्थावर मालमत्तेत जर तुम्ही गुंतवणूक केली तर भाड्याने दिलेली घरं किंवा व्यावसायिक इमारती चांगला परतावा देऊ शकतात. शेअर बाजारात गुंतवणूक करून दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य असा पर्याय तुम्हाला मिळू शकतो. जर स्वतःचा व्यवसाय केला तर स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत तयार करू शकतात. उदाहरण, जर एखाद्या व्यक्तीने 10 वर्ष महिन्याला 5,000 रुपये शेअर्समध्ये गुंतवले तर त्याचा परतावा कोट्यावधीमध्ये जाऊ शकतो. सातवा मुद्दा, पैसा आणि वेळ यांचे व्यवस्थापन. श्रीमंत लोक महत्त्वाच्या गोष्टींसाठी वेळ देतात. ते त्यांच्या वेळेचा विनियोग पैशाची वाढ करण्यासाठी करतात. गरीब लोक मात्र पैसा कमवण्यासाठी पूर्ण वेळ खर्च करतात. Time is money. फक्त पैशांसाठी वेळ घालवणे चुकीचे आहे. आठवा मुद्दा, योग्य सवयी लावा. दररोज आर्थिक ज्ञान वाढवा, म्हणजे पुस्तके, लेख वाचा. खर्चांवर नियंत्रण ठेवा. गरजेच्या गोष्टींवरच खर्च करा. गुंतवणुकीसाठी बचत ठेवा. पैशाचा प्रवाह वाढवा. योग्य मार्गदर्शन घ्या. यशस्वी लोकांकडून शिका. निष्कर्ष, रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक सांगते की पैसा कमवणे आणि तो वाढवणे ही कला आहे. श्रीमंत लोक पैसा कमवण्यासाठी काम करत नाहीत, ते पैसा स्वतःसाठी काम करायला लावतात. जोखीम घेण्यास शिका, योग्य निर्णय घ्या आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा. अंतिम विचार, जर तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर मालमत्तामध्ये गुंतवणूक करा, जबाबदाऱ्या कमी करा आणि पैसे तुमच्यासाठी कसे काम करू शकतात हे शिका. पैशाचे ज्ञान हेच खरी संपत्ती आहे. कशी वाटली ही summary नक्की कळवा.